नमस्कार, Archana's farm foodमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला आज कोल्हापूरची प्रसिद्ध thalipeethही करून दाखवणार आहात. एकदम मस्त पारंपरिक पद्धतीने
दोन साहित्य घातल्यामुळे अजून पौष्टिक झालेत
आणि एकदम छान लागतात. तुम्ही बघू शकताय
thalipeeth आपले अजिबात वातड झाले नाहीत, एकदम मऊसूद झालेत.
चला तर आता धान्य घेऊया आपण. इथे मी धान्य घेतलेत, त्यांची मी आता नावे सांगणार आहेत. एकदम छान लागतात ही रेसिपी, पारंपरिक पद्धतीने केले. आणि हे अशा गावाकडे मापटे अडसडे असतात. इथे मी तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ, धने, जिरे, ओवा, मेथी दाणे घेतलेत.
या ठिकाणी मकासुद्धा तुम्ही ॲड करू शकता.
जवस, उडीद डाळ, गहू आणि हळकुंड घेतलेत. इथे हळकुंड सगळे आपण चेचून घ्यायचेत आणि आपल्याला दळताना त्यामध्ये टाकायचे, ॲड करायचे आहेत. आता छान आता चेचून घेऊया. अशा पद्धतीने चेचून घ्यायचे आहेत. आता हे स्वच्छ धान्य करून घ्यायचे आपल्याला. सुपाच्या साहाय्याने छान पाकडून असे घ्यायचे आहेत. त्याचा कचरा किंवा काटके असेल ते काढून टाकायचे आहेत. आता हे 800 ते 800मध्ये मी ज्वारी ओतून घेते. असे या पद्धतीने गावाकडे आरशेरी, शेर, मापटं ह्याला असे या ह्याने मापून घेतात कुठलेही धान्य घेताना. मी तुम्हाला ग्लासचं मापसुद्धा सांगणार आहे. या पद्धतीने तुम्ही ग्लासच्या मापानं तुम्ही घेऊ शकता कुठलेही धान्य. या ठिकाणी ज्वारी आणि गहू समप्रमाणात घ्यायचं आहे. 4 ग्लास ज्वारी घेतले, गहू 4 ग्लास घ्यायचा आहे. बाजरीसुद्धा 4 ग्लास तुम्ही घेऊ शकता आणि इतर कडधान्ये पण एक एक वाटी घेऊ शकता. हे प्रमाण ठेवायचं आहे. हरभरा डाळ 1 ग्लास, उडीद डाळ 1 वाटी, धने 1 वाटी अर्धी वाटी घेतले, मेथी 1 चमचा, जवस 2 चमचे, तांदूळ 1 ग्लास, जिरे 4 चमचे, ओवा 2 चमचे घेतलेत. छान खमंग येतो. ओवा, धने हे आपलं गरम करून घ्यायचे आहेत, भाजून जरा घ्यायचे आहेत. नाचणी 1 ग्लास आणि एकदम thalipeeth आपले पौष्टिक होतं, त्यामुळे नाचणीचा वापर ते त्याने तुम्ही पीठ केलं की तुम्ही हे पीठ महिनाभर टिकू शकतं.
नाचणी घालायची
तुम्ही बघू शकता एकदम छान असे पिठात धुवून आलेत आपण. आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढीपत्ता, कोथिंबीर घेतली आहे, त्यामुळं thalipeethला आपलं छान असा कलर येतो हिरवागार असा. तुमच्या आवडीनुसार यात कांदासुद्धा ॲड करू शकता.
इथे 20 पाकळ्या लसणाच्या घेतलेत. आणि कोल्हापूर पद्धती म्हणलं की हिरव्या मिरच्या भरपूर आल्या तर तुम्हाला तिखट कमी वाटत असेल तर मिरच्या तुम्ही कमी करू शकता. इथे मी मिरच्या भरपूर वापरलेत. आल्याचा तुकडा किंचित वापरला आहे मी. ते छान आता पेस्ट करून घेऊया. आणि कढीपत्त्यामध्ये लोह भरपूर असतात, त्यामुळे आपलं थालीपीठ आपले खमंग छान होतात आणि पौष्टिक होतात. आता ही पेस्ट आपण पिठामध्ये ॲड करूया. आता तुम्ही वाटे कुठल्या आपल्या घरातली वाटी असेल त्या वाटीने पीठ आता मोजून घेऊया आपण. इथं मी 5 वाटी पीठ घेणार आहोत. आता आपण हे सगळं आपण घालून घेऊया साहित्य. आपण ते मिक्सरला बारीक केलेलं पेस्ट घालून घेऊया. कढीपत्ता, हिरवी मिरचीचं पेस्ट करून घालून घेऊया आपण यामध्ये. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, छान थालीपीठ लागतं आपलं. ते सगळी पेस्ट घालून घेऊया आपण. पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये राहिलेल्या सगळी पेस्ट आपल्याला हीच पाणी आपण वापरायचं आहे मळताना. आता ह्यामध्ये आपण आता सगळं साहित्य घालून दुसरं घेऊया. तीळ घालून घेऊया यामध्ये, छान लागतं तिळा, खमंगपणा येतो थालीपीठला. हळद घालायची, 1 चमचा मी हळद घातली यामध्ये. हळकून घातल्यामुळे तुम्ही हळद कमी जास्त करू शकता. मीठ 1.5 चमचा मीठ वापरले तर चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. कधी मग कोथिंबीर घालायची आहे, छान लागतं कोथिंबीरमुळे. भरपूर सारी अशी कोथिंबीर घालायची. आणि 2 चमचे आपण तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे आपल्याला ह्यामध्ये म्हणजे असं आपल्या तव्यामध्ये घातलं की चिटकत नाही आणि छान असं खमंगपणा त्याला येतो. त्यासाठी ते 2 चमचे तेल घालायचे आहे. मळताना तेल घातले छान लागतं थालीपीठ आपले. आता छान आता एकत्र करून आपण हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जास्त लूज पण मळायचं नाही, मीडियम असं पीठ मळायचं आहे आपल्याला. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त हे पण नाही. अशा पद्धतीने आपण छान आता आपण जे आपलं पाणी राहील ते आपण या पिठामध्ये ॲड करणार आहोत. आता आपण ह्याचा छान असा गोळा करून घेऊया. तुम्ही बघू शकता घट्टसर असा पीठ आता गोळा आपला तयार झाला आहे. आता आपण तवा छान असा तापत ठेवूया. आता मग करायचे 5 मिनिटं आपला तवा छान तापून द्यायचा आहे. त्यामुळे थालीपीठ आपले पटपट असं पलटले जातात. आपल्याला इथं कॉटनचं कापड घेतलं आहे, त्यावरती कापड आपलं ओलं करून घ्यायचं आहे. तेलकटचं त्याचं कापड वापरायचं नाही, कॉटनचं कापड आपलं वापरायचं आहे. आता एक गोळा असा मस्त असा छोटा किंवा तुमची साईज, तुम्हाला जशी साईज आवडते मोठी साईज म्हणजे कमी जास्त केवढी तुम्हाला थालीपीठ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही गोळा घेऊ शकता. तेल लावून आणि पाण्याच्या साहाय्याने. यामध्ये भरपूर पाणी असं घालायचं नाही, कारण की आपले थालीपीठ असं पिचपीच थाल होऊ शकतात आणि असं ते तुटण्याची शक्यता असते. थाली लाटण्याला आपलं तेल आणि तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. त्यामुळे थालीपीठ आपलं जाडसर होत नाही, एकसारखं असं एका साईडला जाड आणि एका साईडला असं हे होत नाही, पातळ होत नाही, एकसारखं असं थालीपीठ आपलं छान होतात. त्यासाठी लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे असं हे करून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. आणि कडेचे ह्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, कारण की कुठे जाड असले तर एकसारखं आपलं थालीपीठ होतात. आणि मध्ये जर जाडपणा असेल तर लाटण्याच्या साहाय्याने ओढून साईडला हे घ्यायचं आहे. तिथं पीठसुद्धा तुम्ही लावू शकता. ज्या ठिकाणी आपण थालीपीठ आपलं लाटण्याला चिटकून आले, पीठ लागले असेल तर पाण्याच्या साहाय्याने तुम्ही हे असं करून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने.
आता मी थालीपीठला जे होले पाडणार आहे ते तुम्ही तव्यावर पाडू शकता. जे नवशिका आहेत त्यासनी मी ऑप्शन देते.
आणि असं तुम्ही हे करू शकता. त्यामुळे आपलं तेल जे आपण तव्यामध्ये घालणार छान असं पाणी जातं आणि लगेच पलटायला एकदम छान असं हे होतं. तेल लावून घ्यायचं आहे वरती, छान असं थालीपीठ आपले झाले. ते आता ते तव्यावरती तेल सोडायचं आहे.
लोखंडी तव्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे थालीपीठ आपले खमंग होतात आणि पौष्टिक होतात.
असं कापडाचं उचलून तव्यावरती टाकायचं आहे आणि त्यावरती पाणी शिपडायचं आहे. जास्त प्रमाणात पाणी घ्यायचं नाही. तुम्ही बघू शकता मी पाणी आता जास्त वापरलं आहे, त्यामुळे आपलं थालीपीठ आपले एकदम असं हे होतं, पिचपिचपणा जाणवतो. तुम्ही बघू शकता असं पाणी साठवून आपलं थालीपीठ खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी पाणी कमी वापरायचं आहे. अशा पद्धतीने पाणी जास्त वापरायचं नाही. तुम्ही बघू शकताय आता हे असं पाणी राहतं जास्त पाणी वापरलं की. ही टिप्स तुम्ही नक्की वापरा, त्यामुळे आपली थालीपीठ एक छान सत नाही. आता ही उलातनं साईडनं मी पाणी सगळं ह्यातलं काढून घेतले, त्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही या ठिकाणी आपल्याला.
पीठ थापताना जर सुरकुत्या कापडाला असेल तर असं थालीपीठ चिरण्याची शक्यता.
हे तुम्ही नक्की टिप्स वापरा. तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ एकदम छान असं निघले जाते,
पाण्याची टिप्स सांगितले तुम्ही नक्की फॉलो करा.
कुठेही चिटकले नाही, छान आपलं पीठ झाले. असं खरपूस असं छान एक 5च मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपण थालीपीठ सगळे करून घेणार आहे. आता मी दुसरं पण थालीपीठ दाखवते करून. छान असा गोळा घ्यायचा आहे आणि कोथिंबीरमध्ये असे छान असं बुडवून घ्यायचं आहे. एकदम दिसायला छान दिसतं असं. पाणी घ्यायचं आहे. दुसऱ्या पण ज्यावेळी तुम्ही थापणार आहात त्यावेळी कापड ओलं करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि जास्त करून तेलाचा वापर करायचा, तेल आणि पाणी, जास्त पाण्याचा वापर करू नका. आणि तेल आपण तेलाच्या बोटाला ज्यावेळी तुम्ही थापणार आहात पाणी जरासं असं ओला करून हात घ्यायचा आहे आणि आपल्याला छान असं कडाकोळा थापून घ्यायचे आहेत. बोटाच्या साहाय्याने थालीपीठ आपल्याला सरकून घ्यायचं आहे आणि तेलाचा हात लावून सगळीकडे असं हे करून घ्यायचं आहे आणि आपल्याला थालीपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळे थालीपीठ मी करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला होले हे पाडायचे आहेत इथे. यामुळे होले पाडल्यामुळे आपल्याला जे आपण तेल सोडणार आहे किंवा पाणी सोडणार आहे ते जाऊन आपले थालीपीठ लगेच निघण्यास मदत होते. तव्यावरती तेल सोडायचं आहे आणि ह्याचा हलगत असं कापड उचलून तव्यावरती ठेवून द्यायचं आहे असे. आणि थोडंसं पाणी फिरवायचं आहे आणि भाकरीला आपण कसं पाणी लावतो त्या पद्धतीने हे पीठ सगळीकडे पाणी पसरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं कापड निघलं जाते. असं तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं ड्रीप करून म्हणजे वापरून घ्यायचं आपल्याला थालीपीठ हे. आता हे दुसरं थालीपीठ करून घेतोय आपण. अशा पद्धतीने आपण सगळे थालीपीठ करून घेणार आहोत. कोथिंबीर बुडवून घ्यायचं आहे असं छानपैकी असं कोथिंबीर लागले की छान असं छान सुरेख दिसतं थालीपीठ आपले. तुम्ही बघू शकता एकदम छान असं वापरले आपलं थालीपीठ दुसरं पण. आता आपण हे काढून घेऊया. नुसते एका साईडनं आपल्याला छान असं इथं कडाकोरा असं सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस मस्त असं थालीपीठ आपलं झालं आहे.
आता हे 2 मिनटं आपल्याला वापरून घ्यायचे आहे. दुसरी साईड आपल्याला 2च मिनटं वापवायचे, जास्त वापरायचे नाही. बघू शकता तुम्ही खमंग असं मस्त असं थालीपीठ आपले भाजलेत. अशा पद्धतीने वरून आपण कोथिंबीर लावू शकता, एकदम मस्त होते. तुम्ही बघू शकता हिरवी गार असे दिसतात आणि कोथिंबीर छान लागली जाते. या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर लावून घेऊ शकता. तुम्हाला कुठली जास्त मोठी साईज वापरू शकता, वापर करू शकता. जास्त पाणी वापरायचं नाही लावताना, थोडंच पाणी वापरायचं आहे. कारण की मी का सांगते, जास्त पाणी वापरलं की आपले थालीपीठ असं किचकिच होतात आणि छान लागत नाहीत. तेल सोडायचं आहे. एकदम छान असं वापरले आपले थालीपीठ. तुम्ही बघू शकता एकदम सहज निघले जातात थालीपीठ आपले. एकदम मस्त झाले थालीपीठ आपले. एकदम मस्त कलर आला, एकदम कसं खरपूस छान भाजलेले आहे.
आता छान आपले थालीपीठाचे खमंग खरपूस छान असं भाजलेत आणि आता तुम्हाला मी सर्व करून दावते. आणि खरडा आणि हिरवी मुगाची उसळ दही सोबत एकदम मऊसूत लुसलुशीत आपले थालीपीठ झालेत. ही रेसिपी हिरव्या मुगाची उसळ आणि खरडा दही हे अप्रतिम लागतं, छान लागतं. आणि आपण महालक्ष्मीला नैवेद्य दावूया. मस्त असं एकदम मऊसूत झालेत बघा. दही आणि खरडा आणि हिरव्या मुगाची उसळ हे देवीला आपण नैवेद्य दावणार आहोत. खरडा आणि दही देवीला नैवेद्य अर्पण करते. आणि आता हे थालीपीठ आपण झाकून ठेवूया. कापडामध्ये झाकून कॉटनचे ठेवायचं आहे, त्यामुळे मऊसूद राहतात शेवटपर्यंत. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.